हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय आळीवचे लाडू. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे लाडू झालेले आहेत. तर एकदम पौष्टिक अशी रेसिपी आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर आळीव घेतलेले आहेत मी, 100 ग्राम आळीव आहेत. हिंदीमध्ये याला हलीम म्हणतात, तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नाव असतात त्याला. तर मराठीमध्ये आळीव म्हणतात. तर आळीवची खीर पण खूप छान होते. तर आज आपण लाडू बनवतोय, खीरची पण रेसिपी टाकणार आहे मी. तर हे आहेत ते भिजत ठेवायचे आधी, थोडंसं साफ करून, खडे वगैरे आहेत का लगेच ते फुलून येतात आणि असे चिकट होतात. तर पाणी टाकून स्वच्छ करून घ्यायचेत. एकदम पौष्टिक अशी रेसिपी आहे. आळीवमुळे केस गळणे थांबते, कंबरदुखी थांबते, भरपूर त्याचे चांगले चांगले कारण आहेत. तर नक्कीच करून खा तुम्ही, थंडीमध्ये नक्कीच खायला पाहिजे. हिवाळ्यामध्ये खूप गरम असते ती, म्हणून थंडीमध्येच करून खायला पाहिजे. तर बघा धुवून घेतली आहे मी, पाणी काढून घेतलं आहे आळूचं. आता त्याला आपण कमीत कमी 1 ते 2 तास तरी भिजवायला पाहिजे, किंवा तुम्ही रात्री जरी भिजवून ठेवलं तरी चालेल. मी 2 घंटे भिजायला ठेवलेली आहे आणि मी खीरसुद्धा बनवणार आहे. तर यातलीच थोडंसं बाजूला काढून मी खीर बनवणार आहे. तर सध्याला मी भिजत ठेवली आहे 2 घंटे. 2 घंट्याच्या नंतर मी दाखवत आहे बघा, तर अशी झालेली आहे. खिरीसाठी जास्त लागत नाही आपल्याला, एकदम 2 चम्मच जरी टाकले तरी चालतं. तर गॅस चालू केला आहे आणि तूप टाकायचं आहे. 1 ते 2 चम्मच तूप टाका आणि गूळ घेतला आहे बारीक करून. गूळ आपल्या आवडीनुसार आहे, गोड जसं तुम्ही खाल तसं गूळ टाकायचं आहे, कमी जास्त. गूळ चांगला वितळला की त्याच्यामध्ये भिजवलेली आळीव टाकायची. आणि ओलं खोबरं असतं, नारळ जे आहे त्याला फोडून घ्यायचं आहे आणि त्याला बारीक मिक्सरमध्ये बारीक करा किंवा खिसून थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. मग आपण याच्यामध्ये ते टाकणार आहोत. तर बघू शकताय तुम्ही ना, ओलं नारळ जे आहे त्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे आळीवपेक्षा, म्हणजे खाताना आळीव थोडीशी कचकच वगैरे जी लागते ती कमी लागणार आणि टेस्टला पण छान होणार. आता सर्व सारण मिक्स करून थोडंसं वाफून घेऊया, म्हणजे आळीव पण शिजेन चांगली आणि गूळ सर्व साहित्य जे आहे ते एकसारखं मिक्स होणार. तर बघा छानपैकी मिक्स झाले. आता त्याच्यामध्ये वरतून थोडंसं ड्रायफ्रूट टाकूया, जसं की मी काजू बदाम घेतलेत, थोडेसे बारीक कुटून घेतले. थोडंसं बारीकच करायचं आहे सारण, कारण लड्डू बांधताना व्यवस्थित होतील. आणि तुम्ही नाही टाकले तरी चालेल काजू बदाम, हवा असेल तर थोडंसं जायफळ टाका किंवा मग विलायची पावडर टाका वरतून, ती पण छान लागते. तर सर्व सारण एकजीव झाले, पॅनला चिटकत नाही सोडले म्हणजे, आणि आळीव लगेच समजते आपल्याला शिजले की. आणि हे सारण सर्व थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि मग त्याचे लाडू बांधून घ्यायचे.
तर बघू शकता, आणि थोडंसं वलसरच राहतं हे, एकदम असं जास्त घट्टसर सारण बनत नाही. तर अशा प्रकारे सर्व लाडू बनवून घ्यायचे आणि हे लाडू आपण 3 ते 4 दिवस ठेवू शकतो आणि तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवले तर 8 ते 10 दिवस पण राहतात. तर लगेच करून लगेच खायचेत फटाफट आणि थंडीच्या दिवसामध्येच नक्कीच बनवून घ्यायचेत. आणि मी खीरचा पण व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर नक्कीच बघा. तर बघा, एकदम छान असे लाडू आपले रेडी झालेले आहेत. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye. तर बघा, तुम्हाला एक तोडून दाखवते.